श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाचा उत्सव साजरा झाला. श्री रामनवमी जवळ आली की मंदिरात भरते श्री साई चरित्र चक्री पारायणाची दिव्यता. रामनवमीच्या एक दिवस अगोदर श्री साईबाबांची आणि श्री रामाची पालखी मिरवणूक निघते.
कचरा टाकत होते लोक सर्व, मग काही.
की आमच्या मंदिरात सुद्धा या.
हो.
तिथं 25 वर्षापासून हे चालू केलं आहे.
तरुण रक्त आमच्यात आहे आणि.
बरोबर. श्रद्धेची, भक्तीची आणि भक्तांच्या अंतःकरणात गुंजणारी परमसुखाची अनंत दिवसीय यात्रा म्हणजे श्री रामनवमी. आणि ही यात्रा श्यामनगरच्या श्री साईनाथ मंदिरात सुरू होते तब्बल एक महिना आधीपासून. इथे भक्तीसोबत असते संस्कृतीची आरास, समाजसेवेची प्रेरणा आणि लहानग्यांच्या हास्याची उधळण. चित्रकला स्पर्धा, बटाटा शर्यती, संगीत खुर्ची आणि त्याचबरोबर रक्तदान शिबिर, मोफत वैद्यकीय तपासणी, समाजहितासाठी विविध उपक्रम. सणांच्या आनंदातही समाजासाठी काहीतरी करण्याची ही प्रामाणिक भावना. श्री रामनवमी जवळ आली की मंदिरात भरते श्री साई चरित्र चक्री पारायणाची दिव्यता आणि संध्याकाळ होताच भक्त हरवून जातात एका गूढ भक्ती प्रवाहात साईनामाच्या भजनात. हीच खरी सुरुवात असते श्री रामनवमीच्या भव्य उत्सवाची. श्री स्वामी समर्थ. 9 वर्षाची भक्तिमय सुरुवात. गुढीपाडव्याने 9 वर्षाला सुरुवात झाली. त्यानंतर श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाचा उत्सव साजरा झाला आणि आता हाच भक्तीचा मार्ग पुढे चालतोय श्री रामनवमीच्या भव्य सोहळ्याकडे. हर हर महादेव, जय श्रीराम, श्री साईनाथ महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, मी Swagat Khot. मित्रांनो, मी आज आलो आहे श्री sainath seva samiti trust, श्यामनगर, jogeshwari पूर्वच्या रामनवमी सोहळ्यात, जिथे परंपरेचा, भक्तीचा आणि जल्लोषाचा स्वार उसळला. श्री साईबाबा मंदिरात धुमधडाक्यात साजरा होणारा भव्य आणि भक्तिमय रामनवमी उत्सव. या व्लॉगमध्ये तुम्हाला या ऐतिहासिक उत्सवाची संपूर्ण झलक पाहायला मिळेल. श्रीराम आणि श्री साईबाबांची पालखी, भक्तिमय आरती, ढोल ताशांचा गजर, महाप्रसाद तसेच राम जन्मोत्सव. आणि मी नक्की सांगतो की ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही स्वतः असल्याचा तुम्हाला अनुभव येईल. चला तर मग हा भक्तिमय प्रवास सुरू करूया रामनामाच्या गजरात.
जय जय श्रीराम.
रामनवमीच्या एक दिवस अगोदर श्री साईबाबांची आणि श्री रामाची पालखी मिरवणूक निघते. ही फक्त मिरवणूक नाही, हा आहे श्रद्धेचा महासागर. तुम्हाला माहिती आहे का की ही पालखी किती वर्षापासून सुरू आहे आणि या सोहळ्याला का म्हणतात मुंबईतील सर्वात भक्तिमय रामनवमी उत्सव? जाणून घेऊया श्री राम भक्तांकडून, श्री साई भक्तांकडून.
श्री रामनवमीच्या उत्सवाची सुरुवात कधी झाली? श्री साईनाथ सेवा समिती ट्रस्टची स्थापना कशी व कधी झाली?
1986 साली इथे एक ओपन असा प्लॉट होता. आता ज्या जागेवर आपण बसलो तिथे ओपन प्लॉट होता. इथे कचरा टाकत होते लोक सर्व. मग काही तरुण मुलांनी इथे एकत्र येऊन एक मंदिर छोटंसं उभं केलं. त्या मंदिरासाठी शशिकांत मोरे ह्या व्यक्तीने मंदिराला मदत केली, म्हणजे बांधायला सुरुवात. आणि त्या त्या बांधताना त्याला इतर मुलांनी मदत करून छोटंसं एक मंदिर उभं केलं. पहिल्या वर्षी त्या छोट्या मंदिरात साईबाबांची मूर्ती आणून शिर्डीवरून त्या मंडळाने मग पूजा, सत्यनारायणाची महापूजा आणि रामनवमी उत्सव आणि साईबाबांच्या मूर्ती प्रतिष्ठापना केली. त्यानंतर पुढे मंदिराचा जेव्हा ग्रुप वाढत गेला, मंडळ वाढत गेलं, त्या मंदिराला आपण एक जीर्णोद्धार करायचा विचार केला सर्व मुलांनी मिळून. मग त्यासाठी आपल्याला एक ट्रस्ट बनवायची होती, मेंबर जमा करायचे होते. मग त्यासाठी आम्ही एक मेंबर जमा करून साईनाथ सेवा समिती ह्या नावान एक ट्रस्ट उभी केली. ट्रस्टच्या नावाने मग बांधकाम चालू केलं मंडळाचं, मंदिराचं. आता मंदिराचं बांधकाम करताना जरा काही म्हणजे जागा मालकांचं जरा कारण निघाली. मग त्या अधिकृत जागा विकत घेण्यासाठी ट्रस्टनी मालकांकडे ऑफर केली जागेची. मालकांनी ठराविक किमतीत ही जागा ट्रस्टला विकत दिली आणि कायदेशीर ही जागा ताब्यात घेऊन त्यानंतर हे स्लॅबचं मंदिर उभं केलं आम्ही. त्यासाठी या श्यामनगर विभागातील किंवा इतर आजूबाजूच्या रहिवाशांनी भरघोस सरळ हस्ते मदत केली, सभासदांनी मदत केली आणि हे मंदिर उभं राहिलं. आज जे भव्य दिव्य मंदिर दिसते ते श्यामनगरच्या स्थानिक लोकांचं योगदान आहे, त्याला सभासदांचं योगदान आहे आणि इतर लोकांचं पण आहे. स्थानिक नेत्या लोकांनी पण थोडी मदत केली, असं ना सर्वांनी मदत करून हे आज हे मंदिर उभं राहिलं आहे. आणि आज जवळजवळ 1986पासून 94ला आपण हे मंडळ ट्रस्ट केलं कायदेशीर. त्यानंतर या मंदिराची जी वाढ होत गेली त्या आजपर्यंत असं एवढं मंडळ हे आहे.
या छोट्याशा रोपट्याचं आज हे एवढं वटवृक्ष झालं, तर रामनवमीचा उत्सव तुम्ही साजरा करता आणि या उत्सवात समाजसेवेसारखी अशी कार्य कोणती तुमच्या हातून घडतात का?
आज वटवृक्षात रूपांतर झालं आहे. हां, हो, होतात ना. आपण वर्षातनं 2-2 महिन्याने एकदा आपण एक ब्लड कॅम्प घेतो, मेडिकल कॅम्प घेतो आपण. पोलिओचे डोस तर कंटिन्यू चालूच असते. कोणाला आर्थिक मदत पाहिजे असेल रुग्णांना तर ती मदत केली जाते. शिवाय काही लोकांना जर शिक्षणासाठी जर निधी पाहिजे असेल तर तेही मंडळातर्फे दिली जाते. तसेच मंडळातर्फे जे अन्नदानाचे हे असतात प्रकल्प ते राबवले जातात, ते पण आदिवासी पाड्यात आपण जाऊन स्वतः राबवतो. पुन्हा स्थानिक रहिवाशांना, मुलांना छोट्या वह्या पुस्तकं वाटल्या त्यासाठी आपल्याला योगदान आहे विनय इलेक्ट्रॉनिक्सचं आपल्याला, त्यामार्फत आपण त्यांना मदत करतो लोकांना.
हे जे मंदिर आहे ते छोट्या स्वरूपात इथे उभारलं गेलं.
हां,
त्याच्यानंतर हळूहळू ही जे मंदिर आहे मोठ्या स्वरूपामध्ये सगळ्यांच्या मदतीने उभारलं गेलं आणि उन्नती दरवर्षी होतच आहे. आम्हाला यासाठी सगळ्यांची मदत मिळते आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्या मुलांचं, इथल्या सगळ्या लोकांच्या सहकार्यामुळे इथे जे जे प्रकल्प आम्ही राबवतो त्याला दरवर्षी मोठ्या प्रमाणात लोकांचा हातभार लागतो.
ही रामनवमी झाली की पुढच्या वर्षी रामनवमीची आम्ही तयारी करतो. ती वर्षभर आमची चालू असते, पण महिनाभर आम्ही ही जी मेहनत घेतो ती अशी मेहनत घेतो की या वर्षी आम्हाला जास्त चांगलं झालं पाहिजे, गेल्या वर्षीपेक्षा जास्त चांगलं झालं पाहिजे, आम्ही असं करतो.
अच्छा. हो हो, बरोबर.
आणि प्रत्येक मंडळाकडे आम्ही जातो आणि इथे जे मंडळ आहेत ते सगळे सहकार्य करतात.
सहकार्य करतात.
जेवढे मंडळ ते सहकार्य करतात. मग आमदारसुद्धा, खासदारसुद्धा आम्हाला मदत करतात. तिथे जाऊन गेलो तर आम्हाला कोणीही नाही बोलत नाही, कारण तो जो प्रोग्राम आमचा असतो जवळजवळ 5000 माणसांचा, 5000 माणसं इथे येतात या भंडाऱ्यासाठी.
बरोबर बरोबर. हो,
एवढा मोठा आम्ही भंडारा करतो आणि भंडाऱ्याला कोणी नाही बोलत नाही.
बरोबर
आमच्या भंडारा वस्तू रूपात सगळे बाहेरून आलेले असते, कोणी असं नाही बोलत नाही. आता 15 किलो डालडा तर एक जण 15 किलो एकटाच देतो, कोणी नाही बोलत नाही.
बरोबर.
त्यामुळे आमचा उत्साह पुढच्या वर्षी पण असं वाटतं की याच्यापेक्षा चांगला करा, सरस झाला पाहिजे असं आम्ही करतो.
चांगला बरोबर बरोबर. हिंदू जणांचे सर्व उत्सव असेच आपण हिंदू बांधव सगळे उत्सवात साजरे करतो. रामनवमीच्या आदल्या दिवशी जी आपली पालखी मिरवणूक निघते तिचा थोडा लेखाजोगा आम्हाला सांगाल का?
जेव्हा सुरुवात केली त्यावेळेला आम्हाला वाटलेलं की हे काय सक्सेस होऊ शकणार नाही, पण नंतर जेव्हा सुरुवात झाली तेव्हा तिथून आम्ही जेव्हा शाखेपर्यंत गेलो तेव्हा शाखेतले इथे मुलं, तिकडची माणसं बोलली की आमच्या मंदिरात सुद्धा या.
हो,
तिथून तिकडनं आम्हाला पुढचे ते लोक बोलले की आम्हाला आमच्या इथे पण जो जो उत्साह असतो तो त्यांना आवडला की कमीत कमी 200 माणसं त्या आमच्या पालखीला जात्याबरोबर असतात.
हां, बरोबर. हो
त्यात मग स्त्रिया पण असतात, जेंट्स असतात, सगळे मिळून हा उत्सव मोठ्या.
हो,
आणि सांगायची गोष्ट म्हणजे मुसलमानसुद्धा खाली उतरून त्या पालखीचा हे करतात. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की अजून मोठं करावं, पण ते होतं तसं पुढे पुढे होत जातं ते चांगले.
पाया पडा. हो,
तर आता 25 वर्षापासून हे चालू केलं आहे, पण फार मस्त वाटते लोकांना पण.
हां. नव्या पिढीने हा वारसा पुढे न्यावा यासाठी मंडळ काय असं वेगळा उपक्रम राबवत आहे का?
बघायला गेलं तर साईनाथ सेवा समिती जवळजवळ 99% हे तरुण रक्त आहे आणि ज्येष्ठ नागरिक जे आहेत आमच्या, म्हणजे सुरुवातीपासून ज्यांचा जो प्रतिसाद आहे इथे, त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे, त्यांना तर आम्ही सपोर्ट घेऊनच चालतो त्यांच्याबरोबर.
बरोबर
त्यांचं प्रत्येक कार्यक्रमात त्यांचा सहभाग हा असतो. त्यांच्या नियोजनाप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही ही समिती पुढे चालवली आहे आजपर्यंत आणि पुढेही चालत राहणार आहोत. तरुण मंडळींचं म्हणाल तर एक गोष्ट नक्कीच प्रकर्षाने जाणवते की जवळजवळ 99% हे तरुण रक्त आमच्यात आहे आणि त्याचबरोबर महिलांचा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सहभाग आमच्या या उत्सवात असतो.
बरोबर
त्याचप्रमाणे हा उत्सव जितक्या दणक्यात आम्ही साजरा करतो ते बघून बाकीची मंडळ जी आहे तिथली त्यांना पण खूप स्फूर्ती लाभते. कारण आमचा जो हा जो सण आहे, आमची जी पालखी म्हणा किंवा दुसऱ्या दिवशी होणारा रामनवमीचा जो उत्सव आहे त्यात जवळजवळ आम्ही अन्नछत्र म्हणून मोठ्या बाकीचे प्रसादाचं जे नियोजन करतो ते सुद्धा इतक्या नियोजन रीतीने आणि खूप उत्तम पद्धतीने आमची मुलं साजरी करतात. आणि पुढच्या पिढीसाठी जर म्हणायला गेलं तर पुढच्या पिढीसाठी हा आदर्शच राहणार आहे. कारण आता हिंदू म्हटलं की जवळजवळ आत्ताची पुढची जी पिढी आहे ती मोबाईलमध्येच पूर्णपणे गेलेली आहे. तर त्यांना आम्हाला त्यातनं बाहेर काढून ह्या भक्तिरसात आम्हाला घेऊन आणायचं आहे, जेणेकरून पुढची पिढी ही आपल्या धर्माशी निगडीत राहील आणि त्यांना हा धर्म समजला पाहिजे.
बरोबर
आपल्याला धर्म वाढवायचा आहे, हिंदू धर्म आता आपण बघतोय की जवळजवळ हिंदू धर्माचं इतकं आता सगळीकडेच बोलबाला होतोय. कारण आज मी ती जगात कुठेही असा धर्म नाही की तो सगळ्या धर्माला घेऊन जातोय हा हिंदू धर्म.
बरोबर बरोबर
त्यामुळे ह्या तरुण रक्ताला एक चांगला मेसेज, चांगला संदेश आपल्या या पालखीमार्फत किंवा ह्या रामनवमी उत्सवामार्फत जातोय. त्यामुळे मला नाही वाटत त्यांना आता पुढे काही नेण्याची गरज आहे, कारण तरुण रक्त हे आमच्याबरोबर आहे आणि राहणारच आहे.
बरोबर. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा झाला की एखाद्या छोट्याशा रोपट्याचं आज वटवृक्ष झालं, वटवृक्षासोबत आहे म्हणून ते रोपटं पण आहे.
खरी गोष्ट, खरी गोष्ट.
साईनाथांची ही लीला अशी अगाध आहे. तुमच्याकडून अशी वर्षानुवर्षे अजून मोठी मोठी कार्य घडत राहो हीच त्या साईचरणी प्रार्थना. श्रीराम जन्मोत्सव. मित्रांनो, ही केवळ रामनवमी नाही, प्रभू श्रीरामाचा जन्मदिवस, धर्माच्या विजयाचा, भक्तीच्या शिखराचा दिवस आहे आज. सकाळपासूनच मंदिरात आरत्या, साई अभिषेक, रामाची पूजा, मंत्रोच्चार आणि सत्यनारायणच्या पूजनाची जय्यत तयारी चालू आहे. प्रत्येक भक्त रामनामात रंगला आहे. पवित्र मुहूर्तावर श्री रामलल्लाचा जन्मोत्सव साजरा होत आहे. पूजेसोबत जलाभिषेक, मंत्रपठण आणि गाभाऱ्यात जय श्रीरामच्या जयघोषात भक्तिभावाने न्हालेले मंदिर. खरंच हे दृश्य पाहताना मनात रामाचं बालरूप उभं राहतं. जणू काही अयोध्येचा आनंद श्यामनगरमध्येच उतरला आहे.
आजचा दिवस भक्ती, सेवा आणि एकतेचा होता. श्री रामनवमी व श्री साईबाबांच्या उत्सवाने संपूर्ण श्यामनगर भक्तिमय झाला. मित्रांनो, आपण असा श्रीराम आणि साईबाबांच्या अद्भुत उत्सवाचा आनंद घेतला. ही केवळ एक परंपरा नाही, तर श्रद्धा, भक्ती आणि समाजसेवेचा संगम आहे. मंडळाच्या सर्व सदस्यांनी हा उत्सव एवढ्या भक्तिभावाने आयोजित केला, हे खरंच कौतुकास्पद आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या भक्तिमय सफरीसाठी तयार राहा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
बोल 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 शिर्डी वाले की नमो पार्वती पते.
जय. महादेव.
जय श्रीराम.